नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे. अंकुश चत्तर खून प्रकरणी सध्या जेलमध्ये असलेल्या स्वप्नील रोहिदास शिंदे याच्यावर मोक्का अन्वये कारवाई करण्यात आली असून मोक्काचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. पंधरा जुलै रोजी रात्री अंकुश चत्तर याच्यावर सावेडीतील एकविरा चौकात प्राणघातक हल्ला झाला होता. उपचारादरम्यान त्याचे निधन झाले. या प्रकरणी पोलिसांनी सराईत गुन्हेगार भाजपचा नगरसेवक स्वप्नील रोहिदास शिंदे, अक्षय प्रल्हादराव हाके, अभिजित रमेश बुलाक, महेश नारायण कुरे, सूरज उर्फ विकी, राजन कांबळे, मिथुन सुनील धोत्रे, राज फुलारी, अरुण पवार यांना अटक केली होती. ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास आधी तोफखाना पोलीस स्टेशन करीत असताना हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला होता. स्वप्नील शिंदे याच्यावर याआधी अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद असल्याने त्याच्या विरोधात मोक्का अन्वये कारवाई करण्यासाठी पोलिसांनी प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव मंजूर झाला असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली असून भाजपच्या नगरसेवकावर अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झाली आहे. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.